सभागृहामध्ये राज जात असताना नगरसेवक म्हणून जाणार नाही, तुमचा मुलगा म्हणून जाईल. कुठलाही जातीवाद घेऊन जाणार नाही, तो सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन सोबत जाईल. एवढं वचन या ठिकाणी देतो मी तुम्हाला. आपल्याला नेता पाहिजे का बेटा पाहिजे? राज तुमचा बेटा म्हणून त्या ठिकाणी काम करेल.
बोलण्यापेक्षा तुम्हाला काम करून दाखवेल. कोणावरती टीका टिप्पणी न करता विकास काम कसा होईल. माझे नौजवान भाऊ इथे उपस्थित आहेत, त्यांना रोजगार कसा भेटेल, त्यांची उन्नती कशी होईल. माझ्या बहिणी इथे उपस्थित आहे, माता इथे उपस्थित आहे, त्यांच्या सुरक्षेबद्दल कसं राहील ते सगळ्याबद्दल विचार करून सगळ्यांचं एक मनोगत करून मी फक्त एकच सांगेल, मी फक्त विकास करण्यासाठी इथे आलेलो आहे. मायबाप मंडळी, फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा, तुमच्या विश्वासाला मी कुठेच तडा जाऊन देणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.